नमस्कार. आता हे बघा, पाठचं वातावरण मस्त. इकडे वरती आलेलं आहे रानाक. हे बघा, हिरवगार हिरवगार आहे पाटी. हे बघा, हिरवगार आहे पाटी मस्त की. बघा कसं ते हिरवगार शांत वातावरण आहे इथं. कोकणात निवांत एकदम सुंदर वातावरण, हिरवगार असं आहे. हे बघ कसं आहे, हिरवगार आहे. इकडं पाठी बघूयात, आम्हाला दाखवतो. इथं नांगरलेलं आहे, तिल आहे तिल, आणि आताच टाकलेलं आहे. पाठी झाड वडत आहे. बघा जंगल हिरवगार साईडना बघा डोंगर. हे कसा परिसर वाटत सांगा कमेंट करून. मस्तपैकी आहे, हिरवगार आहे. आता गवत भरपूर वाढलं आहे. आता पहिल्यासारखे गुरं नाहीत ना, बैल नाहीत, त्यामुळे गवत भरपूर वाढलेलं आहे. बघा पाठचा रान हे का कसं वाटतं ते सांगा कमेंट करून. हे बघा सुंदर असं वातावरण आहे. आपण इकडे वरती डोंगरात आलेलो आहे. डोंगरातली शेती आहे, पण आता हे तिल आणि उडीद टाकलेलं आहे. हे बघा सुंदर असं कसं वाटतं तर सांगा. हवेशीर, एकदम हवेशीर आहे. हे कसा मस्तपैकी आहे, हवेशीर आहे. चला आता ही पाटी आहे माझ्या पाठची भात शेती. हे बघा पुरी भात शेती आहे इकडं माझ्यावर भात शेतीची आहे. चला आपण जाऊया. हे बघा पुरं भात शेती आणि आपण पुढे पुढे आता जाऊया घरी. आपला व्हिडिओ इतक्याच. चला हे बघा भात शेती.
हे म्हणजे हे कोकणातली पूर्वी भात शेती आहे. हे बघा. आणि चला आता पुढं चला. आता व्हिडिओ आपला इतकाच. धन्यवाद. एवढाच आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, लाईक करा. एवढाच. धन्यवाद. आपला व्हिडिओ बघल्याबद्दल. बदला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. चला, बाय बाय, टाटा.